आज धर्मदायच्या पेपरमध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन्स आले ते आपण आता इथे लगेच बघणार आहोत, म्हणजे सेकंड शिफ्टच्या विद्यार्थ्यांना पण फायदा होईल. सेकंड शिफ्टच्या जर वर्गात गेले असतील तर कमीत कमी थर्ड शिफ्टच्या विद्यार्थ्यांना होईल फायदा. असा नसतो की हेच क्वेश्चन्स येतील, पण ॲनालिसिस महत्त्वाचं आहे. ॲनालिसिस करणार आहोत आपण. सगळ्यात आधी GS GK पासून सुरुवात करू. सगळ्यात मोठा प्रहार फर्स्ट शिफ्टच्या विद्यार्थ्यांसोबत झाला की त्यांना अनएक्सपेक्टेड विज्ञानवरती 5 क्वेश्चन बघायला मिळाले. आधी त्यांनी थोडी हिंट दिली होती पहिल्या दिवशीच्या पेपरमध्ये, त्या 2 शिफ्ट्समध्ये, की इंग्लिश विज्ञानावरती त्यांनी एक एक क्वेश्चन विचारला होता. एकदा पाण्याचा होता वगैरे, H2O वगैरे, मिररवरती मागच्या वेळेस पण क्वेश्चन होता. यावेळेस डायरेक्ट 5 क्वेश्चन आले. पहिला क्वेश्चन होता न्यूटनच्या लॉबद्दल. आता मॅम आम्ही न्यूटनचे लॉ आणि प्रत्येक लॉचं डिस्क्रिप्शन करून जाऊ का? नाही. वर वर न्यूटनचे 3 लॉ आणि त्याची डेफिनेशन काय आहे, डेफिनेशन नाही, त्याचं ठळक माहिती काय आहे तेवढीच एकदा वाचा. पहिल्या लॉमध्ये काय दिलेलं आहे, दुसऱ्या लॉमध्ये काय दिले, तिसऱ्या लॉमध्ये काय दिलेलं आहे. ओके, आता फिजिक्सवरती तुम्हाला क्वेश्चन्स बघायला मिळाले होते. फिजिक्ससाठी तुम्हाला फोर्सबद्दल काही क्वेश्चन होता, तर प्लीज तुम्ही ह्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा. महाराष्ट्र स्टेट बोर्ड विज्ञान म्हणून जी प्लेलिस्ट आहे तिथे पटपट पटपट मी 10-15 मिनिटांमध्ये बरेच पूर्ण व्हिडिओज घेतलेले आहेत. हे सगळे 6वी 7वी 8वीच्या पुस्तकातले क्वेश्चन्स होते. ठीक आहे, तर तुम्ही एकदा प्लेलिस्टमध्ये जा आणि तिथे बघून घ्या. इंग्लिश मीडियम असाल तर इंग्लिशचे वेगळे व्हिडिओ आहे, मराठी मीडियम असाल तर मराठी विज्ञान वेगळं शिकवलेलं आहे. आता सायन्सवरती तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो, प्लीज प्लीज सायन्स करून जा, डीप नाही, वरवर अभ्यास पाहिजे आहे. त्यानंतर मिरर इमेजवरती आला होता, इमेज होता तो क्वेश्चन की इमेजचं रिफ्लेक्शन काय होईल बाबा, आणि त्या प्रकारे तो क्वेश्चन होता. हे खूप महत्त्वाचं आहे. 6वीच्या पहिल्याच धड्यामध्ये बायोटिक अबायोटिक सजीव सृष्टी वरती क्वेश्चन्स आपल्याला किंवा धडा बघायला मिळतो आणि त्याच्यावरती TCSमध्ये पण आज तुम्हाला धर्मदायमध्ये क्वेश्चन्स आले होते. तर पुन्हा सांगत आहे, छोटे व्हिडिओ आहे, प्लीज तेवढे व्हिडिओ बघून घ्या. पुढे जॉग्रफीवरती वळू. जॉग्रफीवरती 3 क्वेश्चन आले. नदी प्रणालीवरती एकही क्वेश्चन नव्हता आज. आज क्वेश्चन्स होते की ब्लॅक सॉईल. आता ब्लॅक सॉईल कसं काय आली? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त ब्लॅक सॉईल आहे, म्हणजे कशाशी निगडीत आहे ही मृदा? काळी मृदावरती क्वेश्चन आला होता. महाराष्ट्र रिलेटेड आहे, ठीक आहे, इंडियन जॉग्रफी नाही आहे ही. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त काळी मृदा आहे, सगळ्यात जास्त आपण कापूस पेरतो तिच्यावरती आणि कोणतं पीक घेतलं जातं याच्या प्रकारे क्वेश्चन होता. तुम्ही काय अभ्यास करणार आहात आता? सगळ्या महाराष्ट्रातल्या मृदा पाठ करून जा. कोकणामध्ये वेगळी मृदा आहे, इकडे आपल्या मराठवाडा रिजनमध्ये वगैरे पुण्यामध्ये वेगळी मृदा आहे. तर ह्या सगळ्या मृदा त्यावरती आपण कोणतं पीक घेतो, कोणत्या जिल्ह्यात कोणतं पीक घेतात, प्रत्येक जिल्हे नाही करायचे आहे, जेवढी मृदा आहे तिथे आपण ठळक प्रमाणे कोणती पिकं घेतो हे.